yawal शहरासह तालुक्यातील 7 परीक्षा केंद्रावर बुधवार दिनांक 21 February पासून इयत्ता 12वीच्या परीक्षेला सुरुवात होत आहे. sakali 11 ते दुपारी 1 या वेळेत मराठी व उर्दू विभागातील एकूण 3591 विद्यार्थी इंग्रजीचा पेपर सोडवणार असून या सर्व परीक्षा केंद्रावर बैठा पथक व चोख police बंदोबस्त ठेवला जाणार आहे. तर विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रावर 1 तास अगोदर हजर राहावे अशा सूचना गटशिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके यांनी मंगळवार दिनांक 20 February रोजी दुपारी 3 वाजता केल्या आहेत. yawal शहर आणि faijpur शहर या दोन्ही शहरात प्रत्येकी 2-2 परीक्षा केंद्र आणि ग्रामीण भागात 3 असे 7 ठिकाणी इयत्ता 12वीचे yawal तालुक्यात परीक्षा केंद्र आहे. या परीक्षा केंद्रावर एकूण 3591 विद्यार्थी प्रवेशित आहेत. तरी हे 7 परीक्षा केंद्र 2 कस्टडीमध्ये येतात. yawal कस्टडीमध्ये 4 परीक्षा केंद्र असून येथे कस्टडी प्रमुख म्हणून गटशिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके हे कामकाज पाहत आहेत. तर faijpur कस्टडीमध्ये yawal तालुक्यातील 3 प्रमुख परीक्षा केंद्र आहेत. यात कस्टडी प्रमुख म्हणून अजित तळवी हे काम पाहत आहेत. तर या सर्व परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था पूर्ण झाली आहे. तर येथे sakali 11 ते दुपारी 1 या वेळेत मराठी आणि उर्दू विभागातील विद्यार्थी इंग्रजीचा पेपर सोडवणार आहेत. तर या सर्व परीक्षा केंद्रावर बैठा पथक आणि गस्ती पथक हे लक्ष ठेवून राहणार आहेत. गस्ती पथकात तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, गटविकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड या आहेत. तर सर्व परीक्षा केंद्रावर 1 तास अगोदर विद्यार्थ्यांनी हजर राहावे असे आवाहन गटशिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके यांनी केले आहे. तर केंद्रनिहाय विद्यार्थी असे आहेत. यात yawal शहरातील साने गुरुजी विद्यालयात 569 विद्यार्थी, डॉक्टर जाकीर हुसेन उर्दू हायस्कूल yawal येथे 701 विद्यार्थी, ज्योती विद्या मंदिर सांगवी येथे 644 विद्यार्थी, सार्वजनिक विद्यालय चिंचोली येथे 336 विद्यार्थी, PSMS high school Bamnod येथे 236 विद्यार्थी, मौलाना आझाद हायस्कूल faijpur 524 विद्यार्थी, तर धनाजी नाना महाविद्यालय faijpur येथील परीक्षा केंद्रावर एकूण 581 विद्यार्थी असे एकूण yawal तालुक्यात इंग्रजीचा पेपर सोडवण्यासाठी 3591 विद्यार्थी बसणार आहेत. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.